नमस्कार. मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघ. मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे संजय पाटील आणि महायुतीचे मिहिर कोटेचा अशी थेट लढत होत आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस सालापासून हा मतदारसंघ भाजपने आपल्या ताब्यात ठेवलेला आहे. तिसऱ्यांदा मतदारसंघ ताब्यात ठेवण्याचे कडवे आव्हान यावेळी भाजपपुढे आहे. मराठी गुजराती वाद, धारावीतील प प्रकल्पग्रस्ताचे मुलुंडमध्ये होणारे पुनर्वसन, कांजूर डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न असे मुद्दे प्रचारात असले तरी मराठी गुजराती वादाची किनार निश्चितच आहे. या मतदारसंघात मराठी भाषिकांची संख्या, विक्रोळी, मानखुर्द, शिवाजीनगर या भागातील मुस्लिम मतदारांची संख्या, उद्धव सेनेला मोठ्या प्रमाणात मानणारे मतदार, शिंदेसेना व अजित पवार गटाचे नगण्य अस्तित्व, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेसची ताकद असे भक्कम पाठबळ महाविकास आघाडीला आहे. त्यामुळे मतदारसंघ राखण्याचे आव्हान यापुढे महायुतीपुढे असणार आहे. मुंबईतील केवळ याच मतदारसंघात पंतप्रधान मोदी यांचा रोड शो झाला हे विशेष. या मतदारसंघात मागील वर्षापासून गुजराती मराठी असा वाद देखील सुरू आहे. घाटकोपरमध्ये गुजराती भाषेमधून झळकलेले नामफलक, मुलुंडमध्ये मराठी महिलेला घर नाकारणे या घटनेमुळे हा वाद धुमसत आहे. दोन्ही उमेदवार असा वाद नसल्याचे सांगत असले तरी वस्तुस्थिती तशी दिसत नाही. या निवडणुकीमध्ये महत्त्वाच्या प्रमुख मुद्दे जर बघितले तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची फारकत घेतल्याने मताचा खड्डा भरून काढण्याचे मोठे आव्हान या भाजपपुढे या आहे. मानखुर्द शिवाजीनगर येथील सुमारे तीन लाख मते महत्त्वाची ठरणारे आहेत. मुलुंड आणि घाटकोपरचा काही भाग गुजराती बहुल तर विक्रोळी, भांडूप, कांजूरमार्ग, घाटकोपर आणि मालवणच्या काही भागामध्ये मराठी प्राबल्य आपल्याला दिसून येते. काही दोन हजार एकोणीसमध्ये या ठिकाणी काय केलं ते पहा की दोन हजार एकोणीसमध्ये मनोज कोटक भाजपचे उमेदवार विजयी झाले होते पाच लाख चौदा हजार पाचशे नव्याण्णव मतं घेऊन, तर संजय पाटील राष्ट्रवादी दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे तेरा मतं घेऊन ते पराभूत झाले होते.